वरून पाच लाख घेतले, म्हणजे लग्नाला पाच लाख, याला पाच, बायको केवढ्याला पडली? आणि ते पोरांच्या आया, बया माझ्या स्वप्नात नव्हतं ग मा पाप्या एवढा बदल, मग काय झालं बाई, पार येडा झाला ग माय पाप्या, सारखा त्या पोरी मागं झिंडत ग, गिन्नीत संगत घासात संगत, आता तर भांडे घासू लागतो आपलं तर बाई, दोन चार दिवसापासून तर आथरू नाही तोच टाकीतो हा. आणि काल काल पोरापासून तर त्याला जर गाईचं दूध काढायला लावलं ना तर ती पोर पुढं उभी केली तरच त्याला गाईचं दूध दिलं होतं. मला तर वाटतं नक्की त्या पोरीनं माझ्या पोराला काहीतरी अशा म्हणणाऱ्या सहा जणी येईल तर. अहो महाराज दहा लाख रुपये दिलेत म्हणलं तो बांधावा कोणी बी इकत आणलेल्या वस्तूला जपाचच. हे इंदुरीकरचं कीर्तन आहे भाऊ. मी एकतीस वर्षापूर्वी जे बोलत होतो ते आज खरं आहे. मी बोंबलत होतो तुम्हाला मजूर गाडी येईल आला. मी बोंबलत होतो मजूर बागायतदाराला याजानं पैसे देऊन दिले. मी बोंबलत होतो मजूर बागायतदाराची खरेदी घेऊन घेतली. मी बोंबलत होतो मजुराच्या गाड्या लावायला बांधाच्या कोपऱ्यावर जागा ठेवा लागेल, वेळ आली. मी बोंबलत होतो हायवेच्या कडेला ज्यांनी जमिनी विकल्या, ज्यांनी हॉटेल टाकली, जमिनीचे मालक त्या हॉटेलमध्ये वेटर आहे. आणि मी बोंबलत होतो कमी बुद्धीची माणसं गाव कारभारी होती. असे ग्राम असे ग्रामपंचायत सदस्य काही काही जर ग्रामसेवकने इंग्रजी शिवी दिली तर ते वन्स मोर म्हणतील अशी स्थिती आहे. खरं का खोटं? मी बोंबलत होतो पोरी पडून जातील गेल्या. मी बोंबलत होतो पैसे देऊन बायको मिळणार नाही. अख्खी दुनिया मला येडं म्हणत होती. मी येडा आहे पण इतका खरं बोलतो म्हणल्यावर येडाच आहे. कोणतं वाक्य आपलं खोटं ठरलं सांगा. बोंबलत होतो मी तुम्हाला, घरांचा तमाशा होईल झाला. पण आताही पाच गोष्टी सांगून ठेवतो, पाच वर्षात घडणार सांगूनच टाकीतो. सांगू कुठं जाऊ? एक, पाच वर्षानं जमीन मिळणार नाही, नाही मिळणार. अख्ख्या धामुरीत जर घर वाहिलं निघलं तर तीस एकर जमीन एका माणसाला नाही. जमीन कुठे? जमीन कुठे? दोन एकर जमीन आहे, दोघ जण आहे. एक एकर आली, एक एकर वाल्याला दोन आहेत, वीस वीस गुंठे आली. कौलाच्या घरात कोणी राहत नाही.
स्लॅब पाहिजे. सायकल कोणाला नकोय, मोटरसायकल नकोय, मग बंगला आणि गाडी त्याला जमीन गुंतली, पेरायचं काय? खरंय का खोटं बोला? आपल्या आजाचा जेवढा बांध होता तेवढा आपला हिस्सा आहे आता नाही. आपल्या आज्याच्या बांधा जवळून गाडी जात नव्हती, बांधाच्या वरून गाडी जात होती. आणि ह्या बाजूचा शेतकरी आणि ह्या बाजूचा शेतकरी चार महिने बैल बांधायला चालत होता. खरे का खोटं? आणि हरभरा टाकायला गेल्यावर गाडीभर गवत कापून आणत होता. आज काय जमीन कुठे? जमीन कुठे मिळणारच नाही जमीन. आणि घर व्हायला राहणार, एकत्र राहणार नाही. दहा गाव मिळून घर व्हायला नाही. नवी येणारी पोरगी बोलीच करून येते, शेण मारणार नाही, शेतात जाणार नाही, तुझ्या आईबापाचं माझा जमणार नाही. ती मुलाखतच घेऊन येते. आणि तिचा दोष नाही, तिच्या आईचा सल्ला आहे तिला. पोरीच्या संसाराचं वाटुळं तिच्या आईनंच केलं, ध्यानात ठेवा. हा, आईच पोरीला सांगते एखादा महिना बघ, सगळ्यांचा अंदाज घे, नाही तर पाहुणा इकडे घेऊन ये. हा, कपाशी वाट्यानं करीत तरी पोट भरीन पाहुणा, अशा म्हणणाऱ्या नऊ जणी तिथं. हा आता काय, हा सासऱ्याचं धोतर धुवू नको, सासूचं लुगडं धुवू नको, फक्त तेवढा बैल सांभाळ. बैल मोकळाची उचलली पेटी का निघाव. खरंय का खोटं आहे बोला? तुमचं तर डोकंच बंद झालं. पाच वर्षांनी जमीन राहणार नाही, मान्य आहे का बोला? डोंगर राहणार नाही. निमा अर्धा कार्यक्रम झाला. नोकरी कधीच मिळणार नाही, बायकोचा तर विषयच नाही. आणि धंदा काय करणार? दहा वर्षापूर्वी तुमची आंबोरी वांबोरी फाट्यातून जर वळ वळालं तर गेटपर्यंत रेल्वेच्या माणसं लघवीला थांबत नव्हती. खरं आहे का खोटं बोला? आणि पांढरीच्या पुलाकून जर माणसं आली तर वांबोरीच्या टर्न पर्यंत लोक थांबत नव्हती, व कात्रज पर्यंत. खरं आहे का खोटं बोला? हो, आज तुमच्या रोडला तीन किलोमीटर मध्ये तीन पंप, सहा धाबे, नऊ बार आणि एकशे तेरा टपरे आहेत. मोजून आम्ही बसून राहतो. खरं आहे खोटं बोला? म्हणजे पाच वर्षांनी धंदा राहणार नाही, पाच वर्षांनी एकच माणूस जगणार. लिहून ठेवा आपलं वाक्य. रात्रंदिवस कष्ट करणारा, कष्टाची लाज न धरणारा, आई बापाची सेवा करणारा, निर्व्यसनी राहणारा आणि भगवंताचं भजन करणारा कधी उपाशी राहणार. पण जो पाटील म्हणून जगन पाटील, त्याचा कार्यक्रम झाल्याशिवाय राहणार. बोला, तुमचं काय मत आहे?
तुमचं तर डोकं बंद. हा. हो, माणूस मरताना दोन गोष्टी बरोबर नेतो. इथं होतो आम्ही. तुम्ही काय काळजी करायची?